आज आम्ही जे आंदोलन केलेलं आहे त्याचं नेमकं तुम्ही कारण समजून घ्या. राजीव गांधींनी या देशामध्ये माहिती तंत्रज्ञान आणलं, संगणक आणलं असं काँग्रेसवाले बोलतायत आणि आज याच तंत्रज्ञानाच्या माध्यमातून निवडणुका होत आहेत. म्हणजे तुम्ही राजीव गांधीच्या विचाराला विरोध करताय का? हा माझा त्यांना पहिला प्रश्न आहे. आणि गेल्या 2-3 दिवसापासून आपल्या मीडियामध्ये आम्ही बघतोय की हे EVM मुळे झालं, हे EVM मुळे झालं, हे EVM मुळे झालं. मग आता रोहित पवार EVM मुळे निवडून आलाय का? हा माझा पहिला प्रश्न आहे. जयंत पाटील EVM मुळे निवडून आलेत का? 11,000 मतांनी निवडून आलेले आहेत. याचं उत्तर त्यांनी द्यावं. काल जयंत पाटलांनी तिथे एक बैठक घेतली इस्लामपूरमध्ये डायमंड हॉलला आणि तिथं त्यांचं म्हणणं काय कार्यकर्त्यांना की 50,000चं सेटिंग यांनी करून ठेवलंय EVM मध्ये. आता हा एवढा बावळट माणूस असेल हे मला माहित नव्हतं. हा इंजिनियर आहे. मी आपल्या माध्यमातून जयंत पाटलांना आवाहन करतो, जर यामध्ये काही सेटिंग करता येत असेल तर त्यांनी समोर यावं आणि हे सेटिंग करून द्यावं. ते इंजिनियर आहेत म्हणतायत, बाहेरच्या देशात शिकलेले आहेत असं मी वाचलंय पेपरमध्ये. ते जर खरे इंजिनियर असतील तर त्यांनी हे EVM hack कसं होतंय, याचं सेटिंग कसं होतंय, 50,000चं सेटिंग कसं होतंय यामध्ये, ते त्यांनी दाखवावं. त्यांनी जर हे दाखवून सिद्ध केलं तर मी आणि सदाभाऊ, मी 50 रुपये आणि सदाभाऊ 51 असे 101 रुपये मी बक्षीस त्यांना देईन. आणि या देशामधला कुणी हॅकर असेल, या देशामधला कुणी हॅकर असेल आणि त्यानं जर हे हॅक केलं तर त्याला आम्ही 11 लाख रुपयाचं बक्षीस देईन. कारण मी 2019ला विधानसभेची निवडणूक अजित पवारांच्या विरोधात लढलो. जर भाजप EVM setting करत असेल तर गोपीचंदचं डिपॉझिट गेलं असतं का? जवळपास तर आणून ठेवलं असतं ना. एक 50,000नं, 25,000नं. सदाभाऊ 24,000 मतांनी 2014ला निवडणूक हरले. मग EVM जर असतं तर सदाभाऊ हरले असते का? अरे कर्नाटकामध्ये तुमचं सरकार आलं काँग्रेसचं तेव्हा EVM घोटाळा नाही. जेव्हा जेव्हा तुमचं तेलंगणामध्ये सरकार आलं तिथं काय भानगड नाही. अरे केरळमध्ये बघा, आम्ही विरोधकांचं सरकार कशाला आणून देऊ? आमच्या 150 कार्यकर्त्यांच्या हत्या केल्या त्या केरळमध्ये. पश्चिम बंगालमध्ये शेकडो कार्यकर्त्यांच्या हत्या झाल्या. आज तुमचा पराभव या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी, महाराष्ट्रातल्या कष्टकऱ्यांनी, महाराष्ट्रातल्या ओबीसीनी, मायनर ओबीसीनी, गरीब मराठा समाजाच्या मतदारांनी आणि इथल्या लाडक्या बहिणींनी केलेला आहे. हा त्यांचा अपमान आहे. तुम्ही आज EVM वरती बोलताय. आता नाना पटोलेंचं मी स्टेटमेंट वाचलं, ते आता 218 मतांनी निवडून आलेत. ते काय म्हणतायत, 6 वाजल्याच्या नंतर मतदान का झालं? मी माझ्या जत विधानसभा मतदारसंघातील यादी घेऊन आलोय. 73 बूथ आहेत. जे 73 बूथ आहेत या 73 बूथवरती 6 वाजल्याच्या नंतर मतदान झालं. का 6 वाजल्याच्या नंतर मतदान झालं? कारण लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता, उत्स्फूर्त लोकांचा पाठिंबा होता. आणि आपला नियम काय सांगतोय, 6 वाजेपर्यंत मतदान करण्याची वेळ आहे. त्या वेळामध्ये मतदान केंद्राच्या कॅम्पसमध्ये जो मतदार आलेला आहे त्या मतदाराला मतदान करण्याचा अधिकार आहे. आणि त्यांना तुम्ही सगळे निवडणूक अधिकारी चिठ्ठ्या देतात की बाबा तुम्ही 6च्या आतमध्ये होता आणि नंबरिंग टाकून चिठ्ठ्या दिल्या जातात. आज माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये 3465 मतदान झालंय. हे 6 नंतर 9 वाजेपर्यंत झालंय.
एवढी पण अक्कल जर महाविकास आघाडीच्या नेत्यांना नसेल तर मला वाटतंय त्यांनी राजकीय संन्यास घेतलेला चांगला. आज तुम्ही EVM वरती, हा शरद पवारांचं स्टेटमेंट काय होतं कराडमध्ये की मी याच्यावरती अभ्यास करतो आणि बोलतो. आता सकाळी 11 लगेच स्टेटमेंट बदललं, छोटं राज्य आम्हाला दिलं आणि मोठं. मग काय अभ्यास केला पवारांनी, काय अभ्यास केला तुम्ही विचारा ना की तुम्ही 12 तासामध्ये असा कोणता अभ्यास केला की तुमची EVM वरती शंका आली. तर हे रडीचा डाव खेळतायत, हे चुकीच्या पद्धतीनं वागतायत आणि म्हणून सदाभाऊ आणि आम्ही आमचे सगळे सहकारी मित्र यांनी सगळ्यांनी ठरवलं की हे नवतंत्रज्ञानाला विरोध करतायत. आज राजीव गांधी लोकसभेमध्ये बोलले होते, मी दिल्लीतून 1 रुपया पाठवला तर गावामध्ये जाताना शेतकऱ्याकडे 10 पैसे जातात आणि नरेंद्र मोदी साहेब दिल्लीतून 1 रुपया पाठवतात, जशाचा तसा त्या शेतकऱ्याच्या खात्यावरती जातो. हे नवतंत्रज्ञान आहे. मग तुम्ही चुकीच्या पद्धतीनं यावरती खापर फोडत असाल तर त्याचा निषेध करण्यासाठी आज गांधी बाबांच्या जवळ या सगळ्यांना सुबुद्धी द्यावी. हे गांधी विचाराचे आहेत असं स्वतःला समजतात तर त्यांना सुबुद्धी द्यावी, EVM ला बदनाम करू नये. आणि तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही दाखवा ना हे करून. तुम्हाला आमचं ओपन चॅलेंज आहे. निवडणूक आयोगानं पण आवाहन केलं होतं, जर यामध्ये काही चुका असतील, यामध्ये त्रुटी असतील, यामध्ये सेटिंग करता येत असेल तर त्यांनी सेटिंग करावं. जयंतराव पाटील हे त्या पक्षाचे अध्यक्ष आहेत, नाना पटोलेंना पण माझं आव्हान आहे, जर यामध्ये सेटिंग असेल, रोहित पवारांना पण आव्हान आहे, तर तुम्ही 2 दिवसाच्या आतमध्ये ते तुम्ही उघड करून दाखवा, नंतर परत तुमचं थोबाड या विषयावरती पूर्णपणे बंद करा.
परंतु रोहित पवार सातत्याने या सगळ्या संदर्भात ट्विट करतात आहेत. माध्यम महाविकास आघाडीचे पराभूत उमेदवार हे EVM मुळेच पडलेले गेले आहेत आणि घोळ मोठ्या प्रमाणात झाला आहे.
हे बघा,
मतदारांच्या आकडेवारीत लोकसभा ते विधानसभा या 4 महिन्यामध्ये मतदारांच्या आकडेवारीत वाढ झाली.
नाही, मला एक
काल निवडणूक आयोगानं याच्याबद्दल क्लेरिफिकेशन दिलेलं आहे. ज्या पद्धतीनं ही स्टेटमेंट केली जात आहे ती पूर्णपणे चुकीची आहे. रोहित पवाराच्या डोक्यावरती परिणाम झालेला आहे. मागच्या 4 दिवसापूर्वी शरद पवारांनी जे स्टेटमेंट केलं होतं प्रचाराच्या दरम्यान, रोहित पवारांनी कर्जत जामखेडला वेळ दिला, आता त्यांना महाराष्ट्रभर काम करायचं आहे. याचा अर्थ काय, त्यांना आता आम्ही मंत्री करणार आहोत आणि त्यांचं स्वप्न महाराष्ट्रातल्या जनतेने पूर्णपणे धुळीला मिटवलं. त्याच्या डोक्यावरती परिणाम होण्याची शक्यता आहे. त्याला मिरजमध्ये कृपामाईचं हॉस्पिटल आहे की जे वेड्यांवरती उपचार करतं, तिथं या रोहित पवाराला ऍडमिट करावं लागणार आहे. तो आता दुसरं काही करू शकत नाही, ट्वीट करणं, मीडियात बोलणं, दुसरा त्यांच्याकडे आता प्रयोग नाही. लपायला त्यांना आता EVM शिवाय दुसरी जागा महाराष्ट्रातल्या लोकांनी ठेवलेली नाही.
तुम्ही मोठ्या पवारांविषयी, शरद पवारांविषयी स्टेटमेंट केलं की शरद पवार नावाचा अध्यायाविषयी काय केलं, नेमकं काय म्हणायचं?
हे बघा, पवारांचं राजकारण पूर्णपणे लोकांनी संपवलेलं आहे. आता तुम्ही बघितलं, एखाद्यानं नोकरी केली का माणूस काय म्हणतो, मी नोकरीला लागलोय तर मला सन्मानपूर्वक सेवानिवृत्ती व्हावी.
पै पाहुणे यावेत, माझ्यावरचे अधिकारी यावेत, एखादा राजकीय नेता यावा आणि त्यांना मला सन्मानानं सेवानिवृत्तीचा सत्कार करावा. पण पवाराच्या नशिबात सेवानिवृत्तीचा सत्कार नाही. लोकांनी राजकारणातून बडतर्फ करून टाकलं, त्यांना राजकारणातनं बाजूला करून टाकलंय, काढून टाकलेलं आहे. त्यामुळे आता त्यांची क्षमता, त्यांची लायकी, त्यांची पात्रता ही महाराष्ट्रातल्या लोकांनी त्यांना दाखवून दिलेली आहे आणि त्यामुळे आता पवार नावाचा राजकीय अध्याय पूर्णपणे संपलेला आहे. इथून पुढे पवारावरती मला कुठलाही प्रश्न विचारू नका. अशा किरकोळ लोकांच्या वरती मी इथून पुढे बोलणार नाही.
बरं, एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं असं तुम्हाला वाटतंय का?
महाविकास आघाडीमध्ये आता तुटीची शक्यता आहे.
कारण देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार जवळजवळ नक्की.
काय तो महायुतीच्या मध्ये हे नाही, हे आमचे नेते आहेत सगळे, ते बसून निर्णय घेतील, आम्ही कार्यकर्ते आहोत.
नाही, वैयक्तिकरित्या तुम्हाला वाटतंय का सोबत काम केलंय तुम्ही? पण कार्यकर्त्यांच्या भावना काय आहेत? मंत्रीपद स्वीकारावं, उपमुख्यमंत्रीपद?
नाही, देवाभाऊ मुख्यमंत्री होत आहेत आणि ते व्हावेत हे राज्यातल्या कार्यकर्त्यांच्या भावना होत्या, त्या पोहोचलेल्या आहेत. मला वाटतं की ईव्हीएमच्या बाबतीमध्ये हे जे काही निवडून आले, नाना पटोले असतील, जयंत पाटील असतील, यांनीच काहीतरी ईव्हीएम मध्ये गडबड केलेली आहे.
तुम्ही प्रश्न विचारा.
कारण आम्हाला प्रश्न पडलेला आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याने, लाडक्या बहिणीने, गावगाड्यानं मतदान केलं आणि ही चुकून गडी कसं काय निवडून आलं रोहित पवार वगैरे. आणि निश्चितपणानं या मशीनमध्ये यांच्या मतदारसंघामध्ये गडबड झालेली आहे.